नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अमेरिकेतील वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीतून प्राध्यापक दिवा बागुल यांनी PhD पदवी मिळवल्याबद्दल नांदेड ग्रुपच्या वतीने सत्कार. अमेरिकेतील वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीतून प्राध्यापक दिवा बागुल यांना डॉक्टरेट PhD पदवी मिळाल्याबद्दल नांदेड ग्रुपच्या वतीने सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. सदरचा कार्यक्रम हा साई सभागृहात, हॉकी स्टेडियम शेजारी, नेहरू नगर, पिंपरी येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ कवी प्रकाश बी होते. या कार्यक्रमास नांदेड ग्रुपचे अध्यक्ष प्रकाश कांबळे, उपाध्यक्ष देवीदास भद्रे, सचिव विशाल भद्रे, खजिनदार राहुल भद्रे, सभासद नागेश गोदने, गौतम लांडगे, भाऊराव वाघमारे, गौतम कांबळे, सत्यशील कांबळे, दयानंद भद्रे, कपिल कांबळे, नागेश भद्रे, गुलशन लांडगे, धम्मदीप लांडगे, आप्पासाहेब वाघमारे, अजय रोकडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर दिवा बागुल यांचे आगमन होताच नांदेड ग्रुपच्या सर्व महिला, पुरुष व मुलांनी पुष्पवृष्टी करून त्यांचे स्वागत केले. या प्रसंगी डॉक्टर दिवा बागुल यांनी तथागत गौतम बुद्ध, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व समतेचा विचार रुजवणाऱ्या महापुरुषांना अपेक्षित समाज घडविण्यासाठी सोसलेले कष्ट, झालेला अवमान आणि आपल्या विचारातून समाजाला शहाणे करण्यासाठी केलेले परिवर्तन आपल्यासाठी आदर्श आहे. महापुरुषांच्या विचारधारेवर समाजाने जाणे गरजेचे आहे, असे मार्गदर्शन केले. या प्रसंगी समता सैनिक दलाचे lieutenant colonel MD Londhe, lieutenant general PS Dhoble आदींनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभेचे क प्रभाग अध्यक्ष बाळकृष्ण गायकवाड, ध्यास ग्रुपचे अध्यक्ष किरण तुरुकमारे, पत्रकार दिलीप देहाडे, बौद्धाचार्य उत्तमराव जोगदंड, सुजाता पुंडगे, सुनीता भोसले, ध्यास ग्रुपचे सचिव धम्मपाल वाघमारे, सौरभ भोरगे, प्राध्यापक शिवाजी दामोदर, समता सैनिक दलाचे अजय जाधव, अर्जुन जाधव, बळीराम काकडे, किशोर गवळी, संघर्ष सोनकांबळे, रितेश गोदने, आशिष भद्रे, समीक्षा गोदने, रुपाली सोनकांबळे, प्रगती कांबळे, संस्कृती भद्रे, आराध्या भद्रे, विलास लोंढे आदींसह नांदेड ग्रुपचे सभासद, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन किशोर गवळी यांनी केले. प्रास्ताविक रुपाली सोनकांबळे यांनी केले, तर आभार कवी देवीदास भद्रे यांनी मानले. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.